मुंबईत शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद किती? 9 माजी नगरसेवकांपैकी पवारांकडे उरलेत 2च नगरसेवक. ठाकरे आणि काँग्रेसला मुंबईत शरद पवारांचा फायदा काय? भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडी जोरदार तयारी करतीये. अशातच आघाडीतून काँग्रेसने काढता पाय घेतलाय आणि स्वबळावर मुंबई महानगरपालिका लढण्याचा निर्णय घेतलाय. तर दुसरीकडे मनसे आणि शिवसेना ठाकरे पक्ष एकत्र आल्याने आघाडीत राष्ट्रवादीची भूमिका काय असेल असा प्रश्न उपस्थित होतोय. अशातच शिवसेना आणि राष्ट्रवादीत झालेल्या फुटीमुळे राजकीय गणितही बदलली आहेत. त्यामुळे वैचारिक पाठबळ जरी राष्ट्रवादीचं ठाकरे किंवा काँग्रेससोबत असलं तरी जमिनीवर किती ताकद आहे, पक्षाचे किती माजी नगरसेवक आता शरद पवार यांच्या पक्षासोबत आहे यावरही नजर टाकूया. धनश्री भरडकर त्या आता शिवसेना शिंदे गटात गेल्यात. शाहेदा हरुण खान यांचं निधन झालं. रेश्मा बानो खान शिवसेना शिंदे गट, नादिया शेख शिवसेना शिंदे गट, कप्तान मलिक राष्ट्रवादी अजित पवार यांच्यासोबत गेल्यात. डॉक्टर सईदा खान या देखील अजित पवार यांच्यासोबतच आहेत. राखी जाधव आणि मनीषा रहाटे या दोनच नगरसेविका आता शरद पवार यांच्यासोबत उरल्या आहेत. 2017च्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे एकूण 9 नगरसेवक निवडून आले होते. त्यापैकी प्रभाग क्रमांक 78च्या सोफिया जब्बार या जात पडताळणीत बाद झाल्या. त्यामुळे 8 नगरसेवक राष्ट्रवादीकडे उरलेत. पक्षात फूट पडल्यावर काही नगरसेवकांनी शिंदे आणि अजित पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. त्यामुळे पक्षात राखी जाधव आणि मनीषा रहाटे अशा 2 माजी नगरसेविका उरल्या आहेत. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी मतांचे विभाजन होऊ नये यासाठी महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढलं पाहिजे असं मत शरद पवारांनी व्यक्त केलंय. पक्षाची मुंबईमधील स्थिती पाहता राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या मुंबई अध्यक्ष राखी जाधव यांनी महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने आम्ही मुंबईचे सहकारी पदाधिकारी जे कोणी आहेत, येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत ते आम्ही लढण्यासाठी तिथे इच्छुक आहोत. आता ह्या निवडणुका लढत असताना संघटनेची एक जबाबदारी म्हणून त्या ठिकाणी तो उमेदवार राहणार आहे, हे सर्वप्रथम आहे. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर सध्या गेल्या 2022ला मुंबई महानगरपालिकेचा नगरसेवकचा कार्यकाळ संपुष्टात आला आणि तेव्हापासून म्हणजे 2022पासून 2025पासून पर्यंत या मुंबई शहराला नगरसेवक नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि सत्ताधारी पक्षाचे खासदार यांच्या माध्यमातून ही मुंबई महानगरपालिका चालवण्यात आलेली आहे. निश्चितपणे पवार साहेबांच्या माध्यमातून आम्ही गेल्याच काही दिवसांमध्ये आम्ही साहेबांची भेट घेतली असता साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे.
महाविकास आघाडी इंटॅक्ट राहावी याच्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते त्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि जे असे अनेक पक्ष जे आम्ही इंडिया अलायन्समध्ये म्हणा किंवा महाविकास आघाडीमध्ये किंवा अशा विचाराच्या सर्व पक्षांनी एकत्रित येण्यासाठी साहेब स्वतः प्रयत्नशील आहे आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही सर्वजण एकत्रित या ठिकाणी होणार.
मुंबई मनपा निवडणुकीत दरवेळी राजकीय लढाईत भाषिक वादाचं राजकारण पाहायला मिळतं, तसं यंदाच्याही निवडणुकीत पाहायला मिळतंय. मराठी अमराठी वाद उफाळून येतोय. अशातच sharad pawar यांची राष्ट्रवादी या मुद्द्यावर थेट भाष्य करताना दिसत नाही. जितक्या प्रमाणात मुंबईत ठाकरे बंधू आणि भाजपा आक्रमक होताना दिसते, त्याचप्रमाणे मुंबईतील मुद्द्यांवर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून क्वचितच भाष्य केलं जातं. त्यामुळे पक्षाची मुंबईतील मर्यादित ताकद लक्षात घेता sharad pawar यांचीही भूमिका आघाडीत लढण्याची आहे. पण काँग्रेसच्या स्वबळाने याला सुरुंग लागलाय. त्यामुळे महाविकास आघाडीचा प्रयोग मुंबई महानगरपालिका निवडणुकीत दिसणार का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.